Manoj Jarange Patil यांनी मराठा आमदारांना नवा इशारा दिला. विधान परिषद निवडणुकीत मराठा आमदारांनी ओबीसी नेत्यांना मतदान केलं, मात्र निवडून आलेल्या ओबीसी आमदारांनी जर मराठ्यांना त्रास दिला तर मतदान करणाऱ्या मराठा आमदाराला पाडा असा इशारा जरांगेंनी दिला. त्यामुळे जरांगेंचा हा रोख कुणाकडे आहे याची चर्चा आता सुरू झाली. Manoj Jarange Patil यांनी मराठा आमदारांना एक नवा इशारा दिल्याचं आता पाहायला मिळेल. विधान परिषद निवडणुकीमध्ये मराठा आमदारांनी ओबीसी नेत्यांना मतदान केलं, मात्र निवडून आलेल्या ओबीसी आमदारांनी जर मराठ्यांना त्रास दिला तर मतदान करणाऱ्या मराठा आमदाराला पाडा असा इशारा जरांगेंनी दिला. त्यामुळे जरांगेंचा हा रोख नेमका कुणाकडे आहे याचीही आता चर्चा सुरू झाली आहे.
मराठ्याचं मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झाले त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. जर ओबीसीच्या मराठ्याच्या मतावर निवडून आला आमदाराच्या आणि मराठ्यांच्या गोरगरिबाला तो ओबीसीचा नेता मराठ्याच्या आमदाराच्या मतावर निवडून येऊन त्रास देणार असला तर मतदान करणारा मराठ्याचा आमदारच पाडून टाकायचा. तो मतदान केलं म्हणून ते आमच्या मागे लागले. महाराष्ट्रातला कोणता ओबीसीचा नेता आता विधान परिषदेवर मतदान मराठ्याचा मतावर निवडून आला त्याला या संदेशी.
Zee चोवीस तास.